कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आपलं व्लॉग 4 ते 5 दिवसानंतर येता. बरोच गॅप पडलो कारण कंटिन्यूच काम चालू होती आणि सध्या प्रमोशनची कामं चालू होती इन्स्टावरती, त्यामुळे जास्त व्लॉग बनवूक वेळच मिळा नाही होतो. तर सगळ्यांका पहिली गोष्ट तर हॅप्पी दिवाळी. आणि आजची सुरुवात एकदम जबरदस्त होता कारण आपल्यासाठी आपले सबस्क्रायबर असत त्यांच्याकडनं ग्रीटिंग इल्लेलं असा. मी ओपन तर केलेलं असे पण तुमका दाखवते आतमध्ये काय असा, कोणी पाठवला तर नाव पण घेते. तर बघूया काय असा, दाखवते तुमका. तर हे बघा, दाखवते. पहिले तर नाव वाचूया कोणी पाठवलेलं असा. इकडे नंबर आहे खाली, तो नंबर जरा हाईड करते. प्रसाद पाचलग, तालुका कर्जत, अहिल्यादेवी नगरवरनं इल्लेलं असं ग्रीटिंग आपल्यासाठी. आणि इकडे पाठीमागे आपलं नाव असा Omkar palove. तर हँडमेड असं खूप मस्त आहे, एकदम भारीच. तर बघू शकताय, हे बघा. तर काय असं तर वाचते. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला, एकच मागणी दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना आणि शुभ दीपावली लिहिलेला असा. तर सध्या सोशल मीडिया ऑनलाईनचो जमानो झालेलो असा आणि व्हॉट्सअपवरती तर आपले सबस्क्रायबर वगैरे असतात, ज्यांच्याकडे माझा नंबर आहे त्यांचे तरी येतच सारखेच. आणि आता त्यांनी पण पाठवलेलं असं, त्यांका पण माझ्याकडनं हॅपी दिवाळी तुमच्या पूर्ण फॅमिलीकच. तर ह्या एक इल्लेलं असं तर खूप चांगले शाळेतले पण आठवणी ताजे झाले. जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा असा बनव सुट्टी पडायच्या अगोदर किंवा सुट्टी संपल्यानंतर पण अनुक संगीत बनवून वगैरे, तर खूप मस्त वाटला. तर परत एकदा thank you very much. नाव असा प्रसाद पाचलग. तुमका सगळ्यांका आमच्याकडनं दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. आणि म्हणजे आता दिवाळी असा तर घरात चालू असा फराळाचं काम. आता आमच्या घराकडे काय बनवले नाही आता तुमका पहिली गोष्ट तर दाखवते. ही बघा आई इलेली असा आणि आम्ही काय केलो, काय केलो आई?
हे बघा पोह्यांची चकली.
चकली केल्यानी.
हे बघा, यूट्यूबचा फायदो, कारण मी असे बरेच रेसिपी बघित असते, तर त्याच्यात ना मग काही सुचली, म्हटलं करून बघूया. तर हे बघा मस्त झाले, कुरकुरीत झाले, लहान मोठे झाले, थोडे वाकडे तिकडे झाले, काय नाही.
वाकडे तिकडे झालेत पण ऑइली नाही आहेत, बघू शकताय.
हे बघा, तेल नाही अजिबात, त्यांका तेल लागणार नाही. आणि मस्त झाले. किती 2 वाटी पोह्यांचे, हे बघा एक आपलं कढईभर झाले, चाळणीभर झालेले आहेत, अजून पण घरात थोडे आहेत. तर सगळ्यांका परत एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांची दिवाळी अगदी सुखात, <laughs> आनंदात, हा, भरभराटीची जावं.
सुखात, समृद्धात आणि भरभराटीची जावो.
आणि आम्ही दिवाळीसाठी काय खरेदी केला तर सांगते तुमका. तर आम्ही लोकांचे सोन्यात खरेदी करतो, आम्ही चांदीत केला. तर चांदी पण भरपूर महाग झाली.
कारण चांदी महाग झाली आहे.
तर तुम्ही बघला असताला तर एक रील काय तर ज्वेलर्सवाल्यांचा प्रमोशनचा रील होता, पण जाण्याचा उद्देश होतो काय, ओंकारची चेन होती ती थोडी तुटाक झालेली, तर म्हटलं ती पण घेऊया, दोन्ही कामं झाली. तर बाबूचा ब्रेसलेट पडलेला, तर बाबू दाखव जरा.
हो बाई.
तर बऱ्याच वेळा काय होता, तुम्ही प्रमोशन करूक जातात की खरेदी करूक जाताय, तर ह्या वेळा आम्ही खरेदी करूक गेलेलो.
म्हणजे प्रमोशन पण असता आणि जर आवडला आमका तर घेतो.
दोन्ही पण हा.
आणि असं नाही की या फुकट असता, या फुकट नसता.
फुकट आम्ही कधीच घेणार नाही, कारण कसं होता शेवटी प्रमोशनचे पैसे घेतो, त्याच्यामुळे आम्ही फुकटची वस्तू कधीच घेणार नाही त्यांच्याकडनं. त्या बघा ह्या बाबूचा ब्रेसलेट हा, ओंकारची चैन हा.
हे बघा, अशा प्रकारचा ब्रेसलेट असा. आणि ब्रेसलेट घेवचा आणि चेन सुद्धा नवीन घेवचा कारण असा होता की माझी चेन पण दाखवते. कारण असं होतं की त्यांचं आता नंतर 3 वर्ष त्यांच्या शॉपला कंप्लीट होतात शिफ्ट होऊन. पहिला एका वेगळ्या जागेवरती होता आणि आता दुसऱ्या जागेवरती असा. तर त्यांनी 10% डिस्काउंट ठेवलेला होता चांदीच्या खरेदीवरती, त्याच्यामुळे.
आणि अजून दिव्यान माझ्यासाठी पैजण घेतलं नाही, हे बघा पैजण हा.
हे आईसाठी पैजण.
तर आत्ता पहिल्यासारख्या चांदीचा पण राहिला नाही, चांदी पण खूप महाग झालेली आहे. तर कोणाक चांदीत इन्व्हेस्टमेंट करूची असली तर त्यांच्याकडे चांदीची बिस्किटं आहोत, अजून कॉईन पण असत, तर तुम्ही त्याच्यात हां इन्व्हेस्ट करू शकताय.
व्हिडिओ असा तुम्ही बघू शकता आपल्या.
आणि आमची तर ही खरेदी अशी झालेली आहे चांदीची, बघू पुढच्या वर्षी सोन्याची होईल.
हां, पुढल्या वर्षी सोन्याची होईल.
हां
माझी तुमका हे दाखवतोय चेन. हो बाई, वायदर चेन दाखवते. तर अशा प्रकारची चेन हा ही बघा. पहिली थोडी बारीक होती आणि पातळ होती, ही आता मस्त मजबूत हा.
मजबूत आहे.
ते पण बोलले रफ अँड टफ यूजसाठी.
आणि आम्ही आता पप्पाची पण असा, बाबूची पण आहे, दिव्याची पण आहे घेतली, सगळ्यांची अजून जशाक तशी आहेत. 1-1.5 वर्ष झाला.
ब्रेसलेट म्हणजे माझा पण पडला, बाबूचा होता तर पण हरवला, पप्पांचा पण पडला.
पप्पाचाही पडलेला, तर पप्पाचा घेतला मागे, बाबूचा घेतला, आता याचा राहुला.
प्रत्येकान सेव्हिंग करून प्रत्येक म्हणजे स्वतःच्या पैशाने असा आता घेतलेला असा असं विषय.
हा ही चांदीची अंगठी पण याच्यात दिव्यान घेतलेली. आम्ही जास्त चांदीत.
तर सांगीचा उद्देश म्हणजे की डिस्काउंट चालू आहे, जर कोणा घ्यायचं असलं तर तुम्ही जाऊन ऑफरचा लाभ घेऊ शकता. एक चांगला पॅटर्न पण मस्त मस्त असत, हे एक विषय असा. आणि खूप जुना म्हणजे जुना दुकान असं भरपूर,
म्हणजे आमच्याच घरात ओंकारची आत्ते आणि अगोदरपासून त्यांच्याकडनं दागिने करून घेत, त्यांच्यामुळे आमका कळलं. मग आम्ही पण काय असलं तर त्यांच्याचकडनं करून घेऊ, असं तर जुन्या ह्याच्यातनं चाललेला. तर आणि आमच्या गावात बरेच लोक त्यांच्याचकडनं दागिने करून घेत. तर कोणाक जर माहिती नसलं ना, पहिल्यांदा कसं स्टेट बँकेच्या समोर होता, तर आता त्यांच्यानी जागा बदलल्याने आणि ह्याच्या काय तर समादेवीच्या समादेवी मंदिर असं त्याच्यात निर्मिती बिल्डिंग थंयसर असं त्यांचं दुकान.
तुम्ही जर इकडनं कुडामधनं असला तरच तुमका माहीत असताला, लांबनं जर बघत असलात तर कळायचा नाही, आमच्या इकडच्या भागातला असा असं सांगतो.
असं नाही.
तर परत एकदा तुमका शुभेच्छा सगळ्यांका आमच्याकडनं.
आणि दिवाळी तर सुरू झालेली असा,
आणि ब्लॉगच काय करू आमका मिळाक नाही, आता टाइमच नाही होता.
ब्लॉग करूक मिळत नाही थोडं काम. आणि आता काय आलं अजून एक सांगायचं म्हणजे काय, आता 4 दिवस ऑर्डर जाऊचे नाही, म्हणजे कालपासूनची ऑर्डर आम्ही आज पाठवू नाही, कारण आज जरी पाठवलं तरी पण काय होतं ते उद्या कुठच्या तरी त्यांच्या ऑफिसला जाऊन थांबतली 4 दिवस, आणि 4 दिवस ऑफिसला असलं तर काय उंदीर चावतील काय करते, या याच्यामुळे आम्ही पाठवलेले नाही.
हां,
तर
म्हणजे ज्यांचा पेमेंट झालेला असा कालपर्यंत त्या सगळ्यांची ऑर्डर सेंड झालेले असत.
हां कालचे रवले फक्त थोडे, हां म्हणजे न जाणारे होते ते रवले, बाकी अर्जंट होते ते देऊन टाकले जे पोचणारे होते, आणि बाकीचे पाठवू नाही.
आजपासून तुम्ही ब्लॉग बघताय तेव्हापासून 2-3 दिवस जाऊचे नाही.
तर आता गुरुवारपासून रेग्युलर चालू होता सगळं, आणि त्याच्यात नवीन काय आमच्याकडनं ॲड होईल तर आपण तुमका दाखवतो नंतर बुधवारी.
हां, 1-2 आयटम वाढलेले असत, बाकी नंबर खाली दिलेला असता, तुम्ही ऑर्डर देऊन ठेवू शकताय.
हां
मसाला वगैरे हवं असलं तर, मसाल्याक जास्त डिमांड असतं त्याच्यामुळे मग तसे पाठवून देतलो.
हां
आता काय नाही, आता 2 दिवस जरा कामाक रेस्ट असा, नाही तेवढ्यात धावपळ चालू असणार असते आमची जोरदार.
आता काय नाही, आता जेवचो टाइम झालेलो.
आता हे 2-3 दिवस काहीतरी असा वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करूच्या. म्हटलं बघूया काहीतरी फराळाचा जमता तसा करून घ्यायचा.
आणि बरेच जण नवनवीन वस्तू घेऊ म्हणजे घेतात दिवाळीच्या टायमा वगैरे. तर खूप सारे ऑफर्स असतात, आता सगळीकडे ऑफर्सच असतात. तर आणि मस्त मस्त असतात, ज्याचा तुमका लाभ होईल आणि चांगले वस्तू सुद्धा तुमका घेऊन मिळतील.
आणि कसं चालतं काय तर सीझन इलो काय सगळे तुमचे प्रमोशनचेच व्हिडिओ येतात, तर असं नाही प्रमोशनचं असं नाही. आता काल आम्ही पण गेलेलो बीबी पोरे यांच्या दुकानात, तेव्हा सबस्क्रायबर इलेले, ते पण म्हणजे बरा वाटला ऐकान काय ओंकार तुझ्यामुळे आमका काय हा, चांगली दुकानं कळतात आम्ही.
चांगलं दुकान कळालं.
आणि त्यांच्याने आमका 2-4 दुकानं पण झाले आणि त्या त्या ठिकाणात त्यांच्याने खरेदी केल्याने. तर हे ऐकान बरा वाटतं, काय तर आपण काहीतरी काम करतो त्याची पोच पावते. आणि ह्योच एक उद्देश असतो त्या मागचो, काय पेमेंट आम्ही घेतोच, पण एक काय लोकांपर्यंत त्यांची दुकानं कळतात, जा काय नवीन त्यांच्याकडे गेलेलं असतं ता कळता आणि लोक त्यांच्यापर्यंत पोचतात.
म्हणजे एक असं होता की आता मी माझा व्हिडिओचाच काम असा, माका काम पण मिळता, एक तर जे दुकानदार आपले मराठी व्यावसायिक असत त्यांका पण त्याचो फायदो होता, त्यांचो बिझनेस पण व्यवस्थित चालता आणि ह्या सगळ्या ऑफर्सचो लाभ तुमका सुद्धा मिळता.
जे स्थानिक व्यावसायिक आहेत.
म्हणजे तिघांचा असो समतोल जोडलेलो असतो, असो विषय हा, बाकी काय नाही.
जोडलेलो असतं. हा,
तर आता काय नाही, आता आम्ही मस्त जेवतलो.
साहेब
शिरो आमचो येऊन इथे झोपलो आता, गोष्ट ऐका नाही का आमची. काय आला रे शिरो?
शिरो भूक लागली आहे, भूक लागली आहे, तो झोपला आता.
ए. चला आता जेवूया, मस्त जेवणाचा आनंद घेऊया. चला.